ज्यांची 40 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांच्यासाठी समर्पित आठवणी.
हॅलो, हाँ, एक मिनट. नीता भाभी, आपका फोन.
ज्या पुरुषांनी वयाची 35 ते 40 वर्ष पूर्ण केलेले आहेत, असे बरेच पुरुष लहानपणी TV पाहण्यासाठी खास करून शनिवारी रविवारी शेजारी म्हणा किंवा थोड्या अंतरावर बऱ्याच जणांना जावं लागत असे. परंतु काही ठिकाणी शेजारी दरवाजासुद्धा लावत असे. अनेक जणांना त्याचा अनुभव आला असेल. तरी आपण खुश राहायचो, तोच खरा आनंद आपल्या आयुष्यातला आहे. मित्रांनो, जीवनात कितीही चढ उतार आले तरी फक्त आपलं बालपण आठवा, आपली परिस्थिती आठवा, आपोआप तुम्ही शांत होताल आणि कुठल्याही परिस्थितीवर मात करताल. हे खरे वास्तव आहे.
दूर देश एक महल बनाए प्यार का जिसमें.